मल्टी कलरचं तुम्हाला सिक्वेन्सचं काम मिळणार आहे. अगदी छान जे एम्ब्रॉयडरीचं वर्क आहे याच्यावर खूप सुंदर आहे आणि तुम्हाला 3/4 स्लीव्ह मिळणार आहे. नेव्ही ब्लू कलर मध्ये पूर्ण जे सिक्वेन्सची लाइनिंग आहे, कॉपर जरीचं तुम्हाला छानपैकी याच्यात वर्क मिळणार आहे. अगदी सुंदर आहे. ते light colour, dark colour, dusty colour, जे पण तुम्हाला कलर चार्ट हवे असतील ते तुम्हाला इथे मिळणार आहे. ज्या महिला ब्युटी पार्लर चालवत असतात, तर खेड्यागावात असो किंवा सिटीमध्ये असो, त्यांनी जर हे कलेक्शन ठेवलं ना, तर मी तुम्हाला सांगते 2 ते 3 दिवसात तुमचा बिझनेस लवकर ग्रोथ करेल. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे AjmeraFashion मध्ये. मंडळी, AjmeraFashion तुम्हाला माहिती आहे ना की कसं आहे, नक्कीच मला सांगण्याची अजिबात गरज नाही, कारण की मॅन्युफॅक्चर रेट मध्ये आपल्याला सगळे कलेक्शन मिळत असतात. सगळे म्हणजे की sari, suit, lehenga, kidswear, menswear, सगळे A to Z आपल्याला एका छताखाली हे कलेक्शन मिळत असतात. आणि तुम्हालाही बिझनेस स्टार्ट करायचा आहे ना, तर हा व्हिडिओ नक्की तुमच्यासाठी बेस्ट आहे. म्हणजे घरी बसली महिलाही करू शकते किंवा फेरीवाला जो बिझनेस करण्याची इच्छा बाळगतो त्याच्यासाठी पण कुर्तीचा कलेक्शन बेस्ट असणार आहे. वन बाय वन मी तुम्हाला कलेक्शन दाखवते. तुम्हाला जे पण कलेक्शन आवडेल त्याचा पटकन तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि स्क्रीनवर नंबर चालत आहे त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. फर्स्ट वाला कलेक्शन आहे अगदी सुंदर, मल्टी कलरचं तुम्हाला सिक्वेन्सचं काम मिळणार आहे. अगदी छान जे एम्ब्रॉयडरीचं वर्क आहे याच्यावर खूप सुंदर आहे आणि तुम्हाला 3/4 स्लीव्ह मिळणार आहे. त्याच्यावर पण तुम्हाला हे जे लेसचं कॉन्सेप्ट दिले खूप सुंदर. आणि सर्वात मेन विषय येतो की सायझेस. सायझेस तुम्हाला S पासून XXXL, 4XL पर्यंत आपल्याला सगळ्या साईज मिळत असतात कुर्तीमध्ये. आणि दुपट्टा बघा, म्हणजे कुर्ती एकदम सिंपल पण असली ना तरी तुम्हाला याच्यात दुपट्ट्यावर जे लुक येतं ना कुर्तीचा अगदी सुंदर तुम्हाला हे वन साइड दुपट्टा येणार आहे. आहे की नाही छान? म्हणजे की कुर्ती एकदम सिंपल पण असली आणि दुपट्टा एकदम आपल्याला रिच लुक देणारा हा दुपट्टा इथे मिळत असतो. सगळे कलेक्शन मिळतात A to Z. मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं. पुढचं मी तुम्हाला कलेक्शन दाखवते, अगदी सुंदर आणि छान आहे. हे पण तुम्हाला छोट्या सिक्वेन्सचं जे काम आहे ना अगदी छान आहे. म्हणजे की बुटीक कलेक्शन म्हणू शकतो आपण. बुटीक कलेक्शन असे आपण जर ठेवले ना, ज्या महिला ब्युटी पार्लर चालवत असतात, तर खेड्यागावात असो किंवा सिटीमध्ये असो, त्यांनी जर हे कलेक्शन ठेवलं ना, तर मी तुम्हाला सांगते 2 ते 3 दिवसात तुमचा बिझनेस लवकर ग्रोथ करेल. आणि कमी वेळात ज्या लोकांना बिझनेस मोठा करायचा आहे ना, नक्की तुम्ही AjmeraFashion सोबत जुडून करू शकता. बघा 3 पीस आहे, वेगवेगळे डिझाईन तुम्हाला याच्यात मिळत असते. अगदी छान छान कलेक्शन आहे मंडळी. मी तुम्हाला सांगते light colour, dark colour, dusty colour, जे पण तुम्हाला कलर चार्ट हवे असतील ते तुम्हाला इथे मिळणार आहे. पण एक अट आहे, आपण इथून जे कलेक्शन घेत असतो ना ते आपल्याला 1, 2 किंवा 4 असे नाही मिळत, सेट वाईज घ्यावं लागतं. कारण ज्या लोकांना बिझनेस करायचा आहे त्या लोकांसाठीच मिळणार आहे इथे सगळे प्रॉडक्ट. बघा या पद्धतीने तुम्हाला पूर्ण पॅकेजिंग मिळते. याच्यात तुम्हाला मी दाखवते की किती पीसेसचा सेट असणार आहे, म्हणजे की 4, 6, 8 पीसचा सेट असतं, त्या पद्धतीने आपल्याला घ्यावा लागतं. मी स्टार्टिंगला कॅटलॉग दाखवते म्हणजे की तुम्हाला लुक वाईज लक्षात येईल. तुम्ही बघू शकता या पद्धतीने तुम्हाला पूर्ण कॅटलॉग घ्यावं लागतं.
4, 6, 8 जे पण कॉन्सेप्ट असेल त्या पद्धतीने तुम्हाला कॅटलॉग पीस ठेवावे लागतात. लूज पॅकिंग सोबत सोबत कॅटलॉग पीस पण ठेवा, जेणेकरून आपल्याला कस्टमरला दाखवणार थोडंसं इंटरेस्ट वाटतो की नाही छान छान कलेक्शन आता आमच्याकडे येणार आहेत. कारण कलेक्शन आपण जेवढे भरगच्च ठेवतो, जेवढी व्हरायटीज ठेवतो तेवढं आपल्यासाठी बेस्ट असतं आणि कस्टमरसाठी पण बेस्ट असतं. कारण प्रत्येक व्यापारीला वाटतं की आमचं जे कस्टमर आलं हे ते दुकानातून असं खाली हात जायला नको, म्हणून असे कलेक्शन तुम्ही ठेवा. पुढचं कलेक्शन बघा, नेव्ही ब्लू कलर मध्ये पूर्ण जे सिक्वेन्सची लाइनिंग आहे, कॉपर जरीचं तुम्हाला छानपैकी याच्यात वर्क मिळणार आहे, अगदी सुंदर आहे. आणि 3/4 ची तुम्हाला जी स्लीव्ह आहे ते स्लीव्हचं पॅटर्न तुम्हाला याच्यात मिळणार आहे. सायझेस मी अगोदर तुम्हाला सांगितलं. आणि कुर्तीमध्ये काय असतं ना, कुर्तीमध्ये आपल्याला सगळ्या सायझेस मेंटेन करून ठेवाव्या लागतात. बघा 2 पीस आहे, 3 पीस आहे, हे कुर्ती पॅन्ट दुपट्ट्याचे कॉन्सेप्ट तुम्हाला दाखवते वन बाय वन. एक एक जे जे कलेक्शन तुम्हाला आवडत असेल त्याचे तुम्ही स्क्रीनशॉट पण आरामात घेऊ शकता. पुढचं कलेक्शन दाखवते मी तुम्हाला. हे बघू शकता, अगदी सुंदर डॉट प्रिंट मध्ये तुम्हाला हे जे आहे सिल्क मटेरियल मध्ये तुम्हाला हे कॉन्सेप्ट मिळणार आहे. म्हणजे सिल्क साड्या तर येतातच, आपण डेली वेअर साठी सिल्क साड्या आपण कोणाला देणे घेण्यासाठी पण युज करत असतो. त्याच्या व्यतिरिक्त सिल्क साडीची कुर्ती सुद्धा आली, म्हणजे सिल्क साडी नाही तर सिल्क पॅटर्न मध्ये तुम्हाला कुर्तीचा पॅटर्न मिळणार आहे. त्याचं तुम्हाला असं पॅन्ट मिळणार आहे आणि दुपट्टा मिळणार आहे. म्हणजे की कलेक्शन एवढे छान छान आहे, व्हरायटीज एवढी छान छान आहे की दाखवता दाखवता मीही थकणार आहे. आणि जर तुम्ही इथे आले ऑफलाईनला तर तुम्हीही थकणार आहे की तुम्ही म्हणणार की बस बस एवढेच कलेक्शन झाले, आम्हाला भरपूर कलेक्शन तुम्ही दाखवले. म्हणून मी तुम्हाला एक दाखवते. ऑफलाईन तुम्ही बघू शकता, आमचे ऑफलाईन कस्टमर आलेले आहे की त्यांना कसं डील केलं जातं. जर तुम्ही आले, तुमचा लँग्वेजचा इश्यू असेल तर काही हरकत नाही, मराठी, हिंदी, तेलुगू जे पण तुमची लँग्वेज असेल परफेक्ट त्याच्या पद्धतीने तुम्हाला सेल्स पर्सन दिला जातो. म्हणजे की त्याच्यासोबत तुम्ही कम्फर्टेबल राहावं म्हणून, कारण तुम्ही सगळे जे तुमचे प्रश्न असतील तुम्ही त्यांच्यासोबत शेअर करू शकता. चला पुढचं कलेक्शन दाखवते. व्हाईट कलर मध्ये आहे, अगदी सुंदर. हे बघू शकता, अगदी छान स्ट्रेट ए लाईन कुर्ती आहे. कुर्तीमध्ये वेगवेगळे पॅटर्न येत असतात, म्हणजे की आलिया कट आहे, नायरा कट आहे, स्ट्रेट ए लाईन कुर्ती आहे. म्हणजे वेगवेगळ्या कुर्तीमध्ये अगदी वेगवेगळे पॅटर्न येत असतात. सगळे पॅटर्न ठेवा, कमीत कमी तुम्ही 25 ते 30 हजारात तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकता. आणि मोस्टली मी तुम्हाला सांगते, बेसिक तुम्ही कुर्तीपासून स्टार्टअप करू शकता. त्याच्यात भरपूर सारे डिझाईन, भरपूर सारे कलेक्शन इथे तुम्हाला मिळत असतात. एका छताखाली AjmeraFashion सोबत जर जुडले तर मी तुम्हाला सांगते तुम्ही कमी वेळात मोठा बिझनेसमॅन कधी होऊन जाणार हे तुम्हाला कळणार नाही, कारण कलेक्शन एकदम मिळतात मॅन्युफॅक्चर रेटमध्ये. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. सुंदर आणि छानशा व्हिडिओ सोबत भेटते मी पुन्हा सुंदरशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार.